राष्ट्रवादी काँग्रेसचे मावळ लोकसभा उमेदवार पार्थ पवारांचं भाषण म्हणजे जणू चर्चेचा विषयच बनलाय. पिंपरी चिंचवडमधील भाषण एका कागदामुळे चर्चेत आलंय. भाषणावेळी हा कागद शेजारी उभ्या पदाधिकाऱ्यांच्या हाती होता. त्याच कागदावरील नावं वाचून पार्थ पवारांनी भाषणाची सुरुवात केली. ही नावं होती युवक काँग्रेस राष्ट्रीय अध्यक्ष केशवचंद यादव आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष धीरज शर्मा यांचं. पिंपरी ते चिंचवड या बाईक रॅलीमध्ये या दोन्ही राष्ट्रीय अध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये पार पडली. पण यांची नावं पार्थना माहीत नसल्यानेच त्यांना भाषणावेळी ती वाचून दाखवण्याची वेळ आली. नंतर नजर चुकवत हा कागद लपवण्यात आला. पण पत्रकारांशी संवाद साधण्यापूर्वी पुन्हा त्या कागदाची शोधाशोध सुरू झाली. हा प्रकार कॅमेऱ्यात देखील कैद झाला. या निमित्ताने पार्थ सभेमध्ये उपस्थितांची माहिती घेत नसल्याचं दिसून आलं. दरम्यान पनवेलमध्ये धावाधाव केलेल्या व्हिडिओवर देखील पार्थ यांनी सारवासारव करत ट्रोलर्सना उत्तर देण्यामध्ये रस नसल्याचं म्हटलंय.
अरे ते कुठे गेलं ते पेपर कुठे गेला?
दादा, प्लीज खाली.
फेकला.
दादा, काय सांगतात, आजकाल तुमच्या प्रत्येक ह्याच्यावर ट्रोल केलं जातंय, काय सांगतात?
जेव्हा माणूस प्रगती करतो त्याला ती ट्रोल होतच, पण मला त्याच्यावरती अजून काय बोलायचं नाहीये, कारण हे जे ट्रोलच्या गोष्टी आहेत ते खूप छोट्या गोष्टी आहेत आणि मीडियाला तेच धरायचं आहे. मला माहिती नाही का, कारण मी त्याच्यावरती उत्तर दिलेत क्लिअर कट की ह्याच्यावरती काय बोलायची गरज नाही.
नाही नाही, काल नाही, कालही पनवेलमध्ये सभा नसताना तुम्ही पळालात आणि खाली ट्रेन मधून प्रवास केलेला आहे, तर त्या ह्याच्यावर तुम्ही हो, एक नाही, एक video व्हायरल होतोय की सभा नसताना तुम्ही पळाले.
तर आलबत सभा नसताना पळालो म्हणजे नाही, लेट झालेलो होतो तर पुढच्या कार्यक्रमला, तर आम्हाला लवकर जायचं होतं, ट्रॅफिक जॅम झालेलं होतं, तर आम्ही म्हणलो की चला आपण पळत जाऊ तिथं, म्हणजे वेळेत पोहोचू शकतो.
हम्म. हम्म.